Hello friend, welcome to my channel. आजचा माझा विषय आहे की केसांची वाढ कशी करायची. बऱ्याच वेळा आपण यूट्यूबवर खूप सर्च करत असतो किंवा मग खूप सारे आपण व्हिडिओज बघत असतो आणि मग त्यातून आपल्याला कळतं, पण आपण ते उपाय अवलंबतच नाही आहे. तर मी स्वतः काय करते, माझे केस खूप मोठे आहेत तरी मी आता कट केले, खूप असे मोठे केस आहेत आणि केसांच्या वाढीसाठी मी काय करते, केस दाट होण्यासाठी काय करते, हेच मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला जर का खरंच वाटलं की आपण यातील काही उपाय करावे तर तुम्ही नक्की करा. तुम्हाला काय रिझल्ट मिळाला ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, खूप सोपे असे उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करायचे आणि खरंच याचा 100% फायदा होतो. चला तर मग लगेच आपल्या विषयाकडे वळूया. पहिलं म्हणजे तुम्हाला तेलाने मालिश करायची आहे. केसांची आपली तेलाने मालिश, ज्यावेळेस आपण केस धुणार आहोत त्या आदल्या दिवशी रात्री तुम्हाला केसांची तेलाने व्यवस्थित मालिश करायची आहे. आणि तेल घेताना तुम्ही थंड तेल नाही वापरायचे, जरा कोमट तेल किंवा गरम तेल असेल, फक्त कोमट जरा असेल अशा प्रकारचं तेल तुम्हाला लावायचं आहे आणि व्यवस्थित असं तेलाने मालिश करायची आहे. तेल मालिश केल्यामुळे काय होतं की आपली रक्ताभिसरण प्रक्रिया छान होते, तुमच्या स्काल्प जे आहे त्याची हेल्थ सुधारते, त्यामुळे तुमचे केस वाढण्यास मदत होते आणि केसांमधल्या इतर समस्याही दूर होतात, जसं की केस गळणे, केस पांढरे होणे, केस रुक्ष होणे, रहाट होणे, केस तुटणे, या सगळ्या समस्या खरंच कमी होतात. त्यामुळे केसांची तेलाने मालिश केली पाहिजे. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हर्बल पॅक वापरा. पूर्वी आपण काय करायचो किंवा आत्ताही काही लेडीज मेहंदीमध्ये आवळा पावडर वापरतात, ते तर खूप छानच आहे, पण आता काही डायरेक्टली बाजारामध्ये हर्बल पॅक पण आलेले आहेत ज्याच्यामध्ये हे इन्ग्रेडियंट असायला हवे, जसं की लिंबू आहे, जास्वंदी आहे, त्याचबरोबर कढीपत्ता आहे, ओनियन आहे म्हणजेच कांदा आहे, त्याचबरोबर भृंगराज आहे, नागरमोथा आहे आणि खूप सारे जे इन्ग्रेडियंट आहे जे केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे, असा हर्बल पॅक तुम्हाला निवडायचा आहे आणि ते फक्त सिम्पली पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही केसांना लावायचं आहे आणि नंतर 1-2 तासांनी केस व्यवस्थित धुवायचे आहेत. कोमट पाण्याने धुवायचे, जास्त थंड पाण्याने केस धुवू नका, असं कोमट किंवा साध्या पाण्याने तुम्हाला केस व्यवस्थित धुवायचे आहे. यांनीही तुमच्या केसांची छान अशी वाढ होते आणि केसांना छान अशी चमक येते. त्याचबरोबर जर का केस पांढरे असतील तर केस काळे होण्यासही मदत होते. ठीक आहे. तिसरी गोष्ट तुम्हाला ही करायची की तुमच्या आहारामध्ये आवळ्याचा वापर करायचा आहे. तुम्ही आवळा कँडी घेऊ शकता, आवळा ज्यूस करू शकता. त्याचबरोबर आवळामध्ये ज्या गोष्टींमध्ये आवळा असेल, जसे की आवळा ज्या गोष्टींमध्ये आवळायुक्त जे काही पदार्थ असतात खाण्यासाठी ते तुम्ही वापरू शकता. डेली तुम्ही एक आवळा पण असाच डायरेक्टली खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या केसांची छान अशी वाढ होईल. आवळ्याने केस काळे होण्यास खरंच मदत होते. फक्त ते लगेचच त्याचा रिझल्ट मिळत नाही. कोणतीही गोष्ट आपण खाल्ली की लगेच त्याचा रिझल्ट मिळतो का? नाही. तर त्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. ॲटलिस्ट 1-2 महिने तुम्ही ट्राय करून बघा, नक्की खरंच फरक पडतो. फक्त तुम्ही ते व्यवस्थित वापर त्याचा केला पाहिजे. आवळ्याचा वापर तुम्ही करा. त्यानंतर नेक्स्ट अशी गोष्ट आहे की तो म्हणजे ओनियन ज्यूस म्हणजे कांदा, कांद्याचा ज्यूस तुम्हाला बनवायचा आहे. तर त्यासाठी कांदा तुम्ही पांढरा वापरू नका, जो काही तांबडा किंवा गुलाबी असा कलरचा जो कांदा आहे तो घ्यायचा, तो व्यवस्थित चिरायचा, बारीक चिरायचा आहे, खोबरेल तेलामध्ये टाकायचा आणि ते व्यवस्थित कडवायचं आहे. व्यवस्थित असं लालसर कडवलं की तेल ते गाळून घ्यायचं आहे आणि एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही ठेवायचे आणि त्या तेलाचा तुम्ही वापर करायचा आहे मालिश करण्यासाठी. किंवा मग ते तेल लावायचं आणि नंतर तुम्ही केस धुवायचे आहेत. रात्री जर का लावलं तर योग्यच आहे, पण जर का तुम्हाला वेळ भेटत नसेल तर दिवसा लावा, 2 तास ठेवा, त्यानंतर केस धुवा. याच्यानेही केसाची वाढ खूप छान होते, केस छान असे चमकदार होतात आणि त्याचबरोबर केसांच्या इतर समस्याही दूर होतात. ठीक आहे, नेक्स्ट गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे इम्पॉर्टंट की तुम्ही ज्यावेळेस केस विंचरता त्यावेळेस डाऊनवर्ड डायरेक्शन म्हणजे मान खाली घेऊन तुम्हाला केस विंचरायचे आहेत किंवा केसांची तेलाने मालिश करत असाल तरी डाऊनवर्ड डिरेक्शन करायची आहे. असे का करायचं तर यामुळे तुमच्या मेंदूला छान असा रक्तपुरवठा होतो आणि जे काही तुमचे स्काल्प आहेत त्यांच्यापर्यंत रक्ताचा पुरवठा झाल्यामुळे तुमच्या केसांची हेल्थ सुधारते आणि केसांची वाढ होण्यास मदत होते. त्याचबरोबर नेक्स्ट गोष्ट म्हणजे पारंपरिक आपली पद्धत ती म्हणजे शिककाई आणि रिठा. शिककाई आणि रिठा पारंपरिक जे काही आपली पद्धत आहे त्याच्यामध्ये वापरलं जात होतं केसांसाठी, तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता केस धुण्यासाठी. खूपच छान आहे शिककाई आणि रिठा जर का पावडर मिळाली त्याचा जर का वापर तुम्ही केस धुण्यासाठी केला तर नक्कीच तुमच्या केसांच्या वाढीसाठी हे उपयुक्त आहे. आणि लास्ट गोष्ट म्हणजे तुम्ही वेण्या घालायच्या आहेत. म्हणजे आपण केस दिवसभर आपण मोकळे ठेवतो, पण झोपताना जर का तुम्ही केसाची वेणी घातली तर केस तुटणार नाहीत आणि केसांना ताण पडल्यामुळे केसांची वाढ भरभराट होते. तुम्ही एक पाहिलं आहे का, ज्या मुली वेण्या घालतात त्यांच्या केसांची वाढ लगेचच होत असते, हे तुम्ही नक्की ऑब्झर्व करा. तर त्यामुळे केसांची ही वेणी घातली पाहिजे, जेणेकरून केसही आपले म्हणजे खराब होत नाहीत, त्याचबरोबर तुटत नाहीत, वृक्ष होत नाहीत आणि छान अशी भरभराट वाढही होते. तर यातलं तुम्हाला जो योग्य वाटेल तो उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला काय फरक मिळाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला काय म्हणजे काय बाबा तुम्हाला रिझल्ट ह्यातून मिळतोय ते मलाही समजेल, जेणेकरून मी तुम्हाला त्याचं रिप्लाय देऊ शकेन. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती असेच बरेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज येत असतात. तुम्हाला जर का नक्की आवडले तर मला ते सांगा तुम्ही कमेंट करून, आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर व्हिडिओ बघायला आवडतील हे पण तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊया. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.